पुन्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर तुम्ही आज आम्ही चाललो रतनगडा, तर तुम्ही पुन्हा व्हिडिओ बघा.
ये रे चालत जात. चला चला.
आणि हे आहे फॉरेस्ट डिपार्टमेंट चौकी आणि तुम्ही बघू शकता इथं सर्वांची चेकिंग केल्याशिवाय आतमध्ये जाऊ देत नाही आणि स्थानिक लोकांना ते फक्त सोडतात आणि बाहेरील लोकांना कोणालाही सोडत नाही. तर इथं चेकिंग केल्यानंतरच ते सर्व काही सोडतात आणि आपलं आधार कार्ड वगैरे.
गाईज, आम्ही सर्वजण आता चाललो रतनगडाला आणि तुम्ही बघू शकता आमचे सगळे टीम मेंबर, सगळे आपले मित्र पुढे आहेतच. एक नंबर दिसतात, सगळेजण हाय करतात.
Hello guys.
आणि आता आम्ही चाललोय सगळेजण रतनगडा पायी पायी. इथून तुम्हाला दाखवतो कुठेपर्यंत यायचं आहे आम्हाला ते.
गाडी घेऊन आलो होतो पण इथून 8 किलोमीटर आहे, 8 किलोमीटर.
आणि आम्ही आता पायी पायी चाललो.
8 किलोमीटर लय थकलोय लय.
लय थका काय म्हणजे खायला वगैरे सगळं घेतलेलं आहे आम्ही. एक नंबर पार्लेजी. आणि हा आहे रतनगड.
मित्र अक्षय सावर आणि त्याचे बघा तुम्ही पावर किती आहे ते. बघितली का पावर? पावर दाखवा एकदा.
बस बस.
बस बस. तर तुम्ही बघू शकता इकडे फारच जंगलमध्ये आम्ही जातोय आणि आता वरती चढायला आमची सुरुवात झालेली आहे. तर सगळेजण जे बिस्किटवाले आहेत त्यांनी, हे बिस्किटवाले आहेत त्यांनी माकडांपासून सावध राहिले जरा मित्रांनो. बिस्किट खाल्ले म्हणजे आपण काय खाऊ. नाही पडते.
So beautiful nature and this guys, हे बघा रतनगडच्या पायथ्याशी आपलं दुकान आहे काकाचं, एकदम मस्त.
अजून पायथा नाही.
आलाय पायथा, हा समोरच आहे. हे तर काय इझी आहे, असा व्हिडिओ काढ. हे तर काय इझी आहे. आणि वर जाऊन
फाटली रे आमची. मित्रांनो बघू शकता किती घाम निघतोय ते माझ्या मित्रांना. पूर्ण बंडी वगैरे काढली तरी पण नाही. आणि माझे मित्र बघू शकता इकडे ते नुसते चालतायत. मला तर बोलता पण येत नाही, एवढा फंगलोय. हाय देवा ना मान्य यो यो यो. अजून तर खूप लांब जायचं आहे अजून आपल्याला. अजून पायथ्याशी पण पोहोचलो नाही तर आता थकलोय आम्ही. एवढा मोठा रतनगड चढायचं म्हणजे हमारी बस की बात तो है ही है. आम्ही चढणार म्हणजे चढणार, काय पण असो. तर मित्र हे बघा बघ आम्ही किती उतरतोय. जे मागे आहेत सगळे माझे मित्र आणि पुढे पण आहेत थोडेसे. तो गाइस देख सकते हैं, ये देखो कितना थक गए हैं और देख सकते हैं. और अभी तक तो ऊपर चढ़ना है, ये साइड में, इधर साइड चढ़ना चढ़ना है, बहुत ही दूर. क्या करेंगे यार, अभी तक ये इधर भी जाना है. और देवा देवा लय थकलो रे, जरा बसतो. हा जरा बसायची सोय केलेली आहे, बसलोय. इथून आम्ही आलेलो आहेत आणि इकडनं असे असे आता इथे हे बघा काय करतात ते, बिस्किट खातात.
बहुत तेज हो रही है.
धड़कने बहुत तेज है.
इसकी पट की धड़कन बहुत तेज, इसलिए बिस्किट खा रहा है क्रैक जैक. और ये भी क्रैक जैक, ये भी क्रैक जैक, ये है मारी, तू है मारी, हम है सारे. और ये है देखो अंकुश भाई. आता मी पोहोचले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता, इथे आम्हाला वरती चढायचं आहे या साईडला. आणि सगळे मित्र आता सगळेजण पोहोचलेले आहेत. आता मी पुढं वरती चढू, नंतर मित्रांनो तुम्हाला पूर्ण लोकेशन दाखवणार आहे. बघू शकता रतनगडचं. मी मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता आम्ही चढायला चालू केलेलं आहे फार मगापासून. आणि घे ना, थकला काय?
दोन्ही हात लागत.
आणि मित्रांनो, बघू शकता फारच मगापासून चढत आहे. आणि मात्र झाडे भरपूर आहे, झाडं पडलेले आहेत आणि त्याच्यामधून जावे लागतंय. तुम्ही बघू शकता हे. हा.
हॅलो गाईस, मर्दन चढलोय.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही आता पायथ्याशी, आता पायऱ्या इथे आल्यात. आम्ही थोडासा अजून आहे चढाव, पण तो पार केलेला आहे भरपूर. बघू शकता, मागे बघू शकता तुम्ही इकडनं.
त्याच्यावर कोट ठेव तुझा कोट.
आणि माझ्या तर अंगात धुकधाक धुकधाक झालेलं आहे. बघू शकता, एकदम खाली बघू शकता किती आहे ते. तुम्हाला मी पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतोय. फारच थकलोय मित्रांनो. तर बघू शकता पुढे, तर बघू शकता निसर्ग बघू शकता किती एकदम छानपैकी असं रम्य वातावरण, एक नंबर नजारा. बाबा बाबा बा. तर तुम्ही बघितला नाही शकताय. आणि इकडे बघू शकता, हे एकदम झूम करून दाखवतो हा बाहेर ते. इकडनं आम्ही आलो आणि हे हर्षद, अंकुश आणि अशा परत आम्हाला इकडे वरती जायचं आहे. तर माझ्या तर पाय थरथर थरथर कापायला लागलेत. माकड आमचे आम्ही दिले ते खातोय. हा बघा कशी खातोय. इकडे बघ रे, इकडे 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 ए.
ओय हनुमानजी.
हा बघा कसा खातोय. असं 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 असं. हा गुफा याच्यामध्ये आत आणि 10 माणसं असे आत सहज जातील. हा खूपच मोठा गुफा आहे आतमध्ये. आतमध्ये चांगलं उभं राहायसाठी जागा आहे इथं. आणि हे बघा शकता याच्यात इथं आहे ते थोडंसं पूर नाही म्हणून. आणि इथून आता आम्ही वरती चढणार आहेत. आणि हा हा जिग्रेश भाऊ गाडी वाले येतात. गाडी चढ.
पायऱ्या जुने आणि हे नवे पायऱ्या. थाक नांगाय.
नांगाना नांगाना नांगाना.
ए ए नांगा ना, ए ए, या नांगाना खाल ना लॉट करा, याला सांगत लॉट करा ना. हा इथं आहे तो लॉट करा ना. नांगाना गडावर आम्ही इथे नांगाना तुम्ही. ए नांगाना या कसा का नांगाय? ए आम्ही अजून तर पोहोचले नाही. तुम्हाला मी दाखवत आहे हा नांगाना. ओय नांगाना या तर खोल. ए जावाय पण ना बाबा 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 बाबा, मला तर भिवायचं सा.
नको काठा नको जायचं आहे खरे काय काठा नको जायचा.
चक्कर आले तर ना.
नको तू तर कधी पण येऊ शकते.
नाही, मला चक्कर नाही.
नाही कळत टाकळे.
पण असं काय भारी वाटतं नजारा. आणि हा आहे रतनगड. आम्ही इकडे जाऊ, आपण जाऊ.
खाली जाऊ नाही शकत आता.
चप्पल फोटो.
येऊन तर बाबा.
स्वर्गात आले, स्वर्गात. तर बघू शकता तुम्ही, एकच नंबर इथं नजारा आहे. आणि हे बघा, फारच छान असं हे रेखाटलेलं जुनं बांधकाम आहे इथं आणि ते झेंडे वगैरे लावलेत. हा गड एक नंबरच. आणि याच्यातून तुम्हाला मी दाखवतो बाहेरचा व्ह्यूज किती छान आहे तो. बघू शकता, एक नंबर व्ह्यूज, धुकं धुकं सारखं.
ऐकतोस?
तर मी दाखवतो तुम्हाला तळं. आणि बघू शकता, हे छोटंसं तळं जिथं घोड्यांना पाणी वगैरे प्यायला. काय किती छान आहेत. तुम्ही आले तर नक्की रतनगडला व्हिजिट द्या आणि फारच भारी पण ना. आणि हा बघा, एकच नंबर नजारा, फारच छान असा.
तर चला आपण पुढे जाऊ. तर बघू शकता मगाशी चालू असतं तर तुम्हाला नजारा खालचा दाखवला असता, आता एकदम धुकं धुकं आलं, काहीच उपयोग नाही. तर गधडे काय म्हणणार, गाढवाची शेपटी वाकडी ते वाकडी असं नाही सांगतात, कुत्र्याची शेपटी ते वाकडी ते वाकडी. असे आमचे मित्र किती हे बोललं तरी. जायचं कुठे? असं खालून जायचं काय वरती जायचं?
हो.
हां, तसं खालून जा. हो. तर अति सुंदर असा नजारा, वा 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 वा, मनमोहक असा नजारा, किती छान तो आहे नजारा, ते बघू शकता किती सुंदर
बस काय आता जमी पडत.
आणि एकच नंबर. आम्ही आता बघू शकता किती छान आणि खाली पण बघू शकता एकदम दऱ्या खोऱ्यासारखा आहे. आणि हे माझे मित्र पुढे आहेत ते, आणि पुढे आम्ही जातोय. नुसते हॅलो हॅलो करतात, त्यांना आवाज नाटतो येत नसेल. आणि हा आमचा सायनाथ सायनाथ घाटा गाईड. आणि पुढे बघू शकता एकच नंबर, वाव. आणि धुकं सुद्धा आलेला आहे, एकच नंबर. आता किती भारी नजारा वाटतो तो, मौसम के बारिश, वा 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 वा. हे बघा इकडनं धुकं येतंय, एकच नंबर येतं धुकं. मध्ये घेतो तुम्हाला मी दाखवतो किती खतरनाक नजारा, वा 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 वा, लय सुंदर एकदम मोहनमोहक असा नजारा आहे हा. आता मात्र सर्वत्र धुकं आलेला आहे, त्यामुळे आम्हाला काही दिसत नाही पुढचं. आणि तुम्ही बघू शकता इकडे वरती चढायचं अजून खूप वरती आहे, पण खूपच धोका आहे, त्यामुळे काही दिसू नाही राहिलंय. आणि आमचे मित्र अजून मागेच आहेत, तर दाखवतो तुम्हाला पुढचं. ते पोहोचलेलं आहेत, तर बघू शकता मित्रांनो, वा पूर्ण पोहोचलेला आहेत आमच्या मुकामध्ये.
हा आहे रतनगडचा शेवटचा टप्पा.
आमचा हा आहे हे शेवटचा टोका एकदम रतनगडचा एकदम, आणि एकदम वरती चढले आम्ही, ढगात पडले ढगात. वरती बघू शकता एकदम ढग सारखे दिसतात.
ढगामध्ये पोहोचला.
आणि हे इकडे माझे मित्र पूर्ण, आणि माझे पाय कापायला लागले तिर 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 तिर, मला असं असं गर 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 फिरू लागलंय, कारण की बघू शकता एकदम इकडनं पण खाई आहे, इकडनं पण खाई आहे, पूर्ण खाई खाई.
खालचं काय?
थोडासा जरा तिथं उभा करणार जागा आहे, त्यासाठी मी उभा आहे आणि थोडासा कापतोय, असे असे पाय थोडासा हिलतात तिरी तिरी. आणि बघू शकता फारच छान असा नजारा आहे इकडे, बघू शकता खाली, वाव. पुढचं दाखवतो पूर्ण धुकं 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 झालं रे. चला.
हे माकडाची पलटण. ते बघ शकता, इकडे सगळे माकड माकड माकडच माकड हे.